आज बोगो डॉक्टरच्या ज्या विरोधात जे जान, आत्मधन जे आंदोलन होतं ते पोलीस डिपार्टमेंट आणि आरोग्य विभागाच्या मध्यस्थीमुळे आज आम्ही आंदोलन स्थगित करणार आहे त्याचे कारण असं आहे की बोगो डॉक्टरवर काल त्यांनी एक ताडीपार्गा इथं काय तर कारवाई केलेली आहे आणि लाजरवाणी अशी गोष्ट आहे की तो आठवी नापास बंगाली डॉक्टर निघालेला आहे तर आपल्या तुळजापूर तालुक्यातील तमाम जी काही लोक आहेत त्यांना एक अशी कळकळीची विनंती आहे की आठवी नापास पाच डॉक्टरकडनं तुम्ही स्वतःचे आरोग्य तपासून घेऊ नका अशी कळकळीची विनंती आहे आपले स्वतःचे डॉक्टर आहेत आणि वारंवार जर आपली लोकं त्यांच्याकडे जात असतील तर त्याला कारण काय आहे की आपले जी डॉक्टर आहेत पी एस एसची ते डॉक्टर खुर्चीवर बसत नाहीत तर माझं एवढंच म्हणणं आहे की आपल्या डॉक्टरांनी खुर्चीवर बसा आणि आपल्या तालुक्यातील लोकांच्या जीवाशी खेळायचं बंद करा आमची ही वारंवार दोन ते ती तीन वर्षापासून मागणी पण आरोग्य विभाग करणं कुठली कारवाई आम कमीत कमी तीन ते ती चार वर्षापासून दोन ते ती तीन कारवाई आहेत आणि कमीत कमी तुळजापूर तालुक्यात शंभर ते एकशे वीस भोगळी डॉक्टर आहेत त्यांच्यावर कारवाई कधी होणार आहे याच्यासाठी आम्ही आज आत्मधन आंदोलन केले होत कारण की त्या आंदोलनाच्या वेळेस पोलीस डिपार्टमेंटनं मध्यस्थी करून किंवा आमचं आंदोलन स्थगित करायला व्हायला पोलीस डिपार्टमेंट कारणीभूत आहे की त्यांनी सांगितलं की आम्ही स्वतः मांद्रे यांनी सांगितलं की आम्ही स्वतः ह्या गोष्टीत लक्ष घालू आणि पालकमंत्र्यासून आम्ही फोन केला किंवा आपले ओम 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 रजा खासदार साहेब त्यांना फोन केला राणादा पाटील यांना पण फोन केला त्यांनी सगळ्यांनी कलेक्टर साहेबांना पण बोललेले आहेत कलेक्टर साहेब आणि बाकी सगळी बहिणी यांनी मला असा शब्द दिलेला आहे की स्वतः लक्ष घालून ह्या ह्या गोष्टीवर लवकरात लवकर मार काढू आणि ह्या कमिटीवर आमचे तीन तीन माणसं घेतलेली आहेत की त्यांनी जर फोन केला की ते इथं बोगोट डॉक्टर आहे तर आरोग्य विभाग आणि डिपार्टमेंट तात्काळ तिथं ता कारवाई करेल अशी लिखी स्वरूपाच्या आम्हाला पत्र दिल्यामुळे आम्ही आजचे आंदोलन स्थगित केलेले आहे पण याच्यापुढं एवढ्यावरच आम्ही थांबणार नाहीत बोगोट डॉक्टर जवळ बंद होत नाहीत त्यावर आमचा लढा चालू राहणार आहे आणि आम्ही इथनं एक महिन्याचा अल्टिमेट दिलेला आहे एक महिन्यात आज जर बोगट डॉक्टर तालुक्यातले संपले नाही तर संघटनेच्या वतीने याच्यापेक्षा तीव्र आंदोलन केलं जाईल आणि आमच्या तुळजापूरच्या जनतेला एवढंच माझं म्हणणं आहे की तुम्ही बंगाली डॉक्टर किंवा बोगट डॉक्टरकडं जायचं बंद करा अशी माझी हा जोडून तुम्हाला विनंती आहे